MBBS आहे. या ठिकाणी मी या DOT ऑफिससमोर गेले 1 तारखेपासून, 1 जुलै 2025पासून आमरण उपोषण आणि धरणं आंदोलन करीत आहे. सध्या धरणं आंदोलन चालू आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत. याबाबत जे ढेणे गाव आहे ह्या ठिकाणी मी 13 दिवस आमरण उपोषण केलं होतं. त्याच्यावर माझी अतिशय चिंताजनक अवस्था झाली होती. परंतु येथील अधिकाऱ्यांनी जे जिओ कंपनीचे किंवा DOTचे जे आहेत अधिकारी, ॲडवायझर, हे त्या ठिकाणी न आल्यामुळं मी ते उपोषण मागं घेतलं होतं आणि तिथे कुठलीही कारवाई केली नाही, पोलिसांनी कारवाई केली नाही, कलेक्टरनी नाही केली, त्यानंतर तहसीलदार किंवा SDO यांनी कारवाई न केल्यामुळं मी पुन्हा त्या टावरबाबत या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे. कारण त्या टावरमुळे माझं घर 130 मीटरवर आहे, पूर्ण गाव 500 मीटरच्या आतच आहे. म्हणजे त्याच्यामध्ये ते इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनच्या हाय फ्रिक्वेन्सीमध्ये पूर्ण गाव येतं आहे आणि ते गेले 7 वर्षापासून या ठिकाणी तो टावर चालू असल्यामुळं आमच्या गावामधील हार्ट अटॅक आणि स्ट्रोकनी लोक एक्सपायर झाली, बरीच लोक एक्सपायर झाली. त्याचबरोबर गावातल्या लोकांच्या किडन्या काही फेल्युअर झाला, त्याबरोबर लोकांना डायबिटीज झालेला आहे, हायपर टेन्शन झालेलं आहे आणि हाय फ्रिक्वेन्सी त्यांची संध्याकाळी जास्त असते आणि ह्या फ्रिक्वेन्सीमुळं लोकांना फार त्रास होतो. आमच्या घरातल्या सगळ्यांना लोकांनाही त्रास होतो आहे. मलाही हार्ट अटॅक आल्यासारखं वाटतं आहे. मिसेसला, माझ्या मुलांना सगळ्यांना स्किन डिसीज झालेला आहे, काहींना कॅन्सर झालेला आहे आणि असे तमाम आजार असल्यामुळं तो टावर त्वरित हटवण्यात यावा यासाठी मी हे आमरण उपोषण करीत आहे. कलेक्टरनी त्याचे मला पत्र दिलेलं आहे आणि ते पत्र दिल्यानंतर मी तहसीलदारांनी SDOचं ऑर्डरची वाट पाहत आहे काढण्यासाठी. त्यांनी काढलं तर मग मी माझी पुढील कारवाई करणार आहे.